Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्ष लागलेले होतं, कारण या विधानसभा निवडणुकीमध्ये नेहमीच आपण बघत असतो की बोर्डीकर घराणे आणि भांबळे घराण्यामध्येच लढत होती. मात्र यावेळेस वंचित आघाडीकडून तगडा उमेदवार दिल्याने तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. तसेच सर्वच माध्यमातून या ठिकाणी भाजप पक्षाच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांचा विजय होईल का नाही होईल अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी या ठिकाणी सकाळपासून ज्यावेळेस मतदान मोजणी सुरू झाली, सुरुवातीचे घटका सोडलं तर त्यानंतर जसं जिंतूर सेलू सेलूचं मतदान सुरू झालं त्यावेळेस आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी निर्णायक लढत घेतली आणि शेवटपर्यंत ती निर्णायक लढत त्यांची कायम राहिलेली आहे. दरम्यान आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहे या ठिकाणी भाजप पक्षाचे युवा नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर हे आपल्यासोबत बोलणार आहे. विजयचे नेमके श्रेय काय म्हणतात ते पाहणार आहोत आपण.
खरं पाहिलं तर या संबंध इलेक्शनमध्ये बरेचसे काय फॅक्टर्स आहेत की जे त्या हिशोबाने ते मतदान झालेलं आहे. ग्रामीणच्या लोकांनी जे मतदान केलं, विशेषतः जे लोकांनी तरुणांनी जे ग्रामीणमधले जे जाळत आपल्याला उभं केलं होतं दिदींनी, त्या लोकांनी खरंच फार सुरेख असं काम केलं आणि त्यामुळे हा यश आपल्याला मिळालेला आहे. बरेचसे फॅक्टर्स आहेत, मार्केट कमिटी सुद्धा त्यातलं एक फॅक्टर आहे. लोकांनी निश्चितच जे काय करप्शन झालं होतं आणि ज्या याच्यामध्ये मागच्या माजी आमदारांनी जे करप्शन केलं होतं त्याच्या टीमने ते करप्शन लोकांना आवडलं नाही. हे असंच सगळं काय उघडकीस आणण्यासाठी नगर परिषद सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही ताब्यात घेऊ आणि त्यातला गोळ भंगाळा आम्ही लोकांपुढे निश्चित आणू. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा जे प्रकरण जे झाले तर ते सगळे जनतेपुढे आणू. मात्र हा आजचा विजय हा सर्व ग्रामीण भागातल्या सर्व युवकांना आणि लोकांना जातो, दिदीच्या विकासाला जातो. शेलू शेलूकरांनी ज्या पद्धतीनं मतदान केलं खरंच हॅट्स ऑफ, त्या त्याला शब्द नाहीत. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी विजय तर निश्चित होणारच होता, कारण की जरी काय कोणी म्हणलं असेल की बाबा काटे की टक्कर आहे, काय काय जर म्हणत होतो की तिसऱ्या नंबरला आला पण आहात, पण ह्या काय गोष्टी बोलण्याचेच असतात, बोलायचेच कठीण, बोलायचाच भात असतो. ह्या ह्याच्यामध्ये निश्चितच सर्वसामान्य जनतेने दिदीवरती, बोर्डीकर घराण्यावरती विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून आज चांगल्या मताधिक्याने आपण निवडून आलेलो आहेत. खरं पाहिलं तुम्ही सर्व शेलू आणि जिंतूरकरांचे आभार मानतो, विशेषतः सर्व ग्रामीण भागातले सर्व जनतेचे आभार मानतो. धन्यवाद.
आणि दोन उमेदवार होते उभे या ठिकाणी, वंचित बहुजन आघाडीचा एक उमेदवार होता आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची. या लोकांच्या बाजूने असं वाटत होतं जनतेला की बाबा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादीला फायदा होईल आणि वंचित आघाडीचा उमेदवार ओबीसीचा असल्यामुळे त्यांना फायदा होईल, त्यामुळे भाजपला धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात होती.
खरं पाहिलं तर ह्या सर्व या गोष्टीवर आम्हाला विश्वास होता की आमच्यासोबत बहुजनांचे लोक सुद्धा आहेत, ओबीसीचे सुद्धा आहेत. ज्या ज्या लोकांनी आता ओबीसीचे गड राखलेत, विशेषतः गजू सावकार म्हणून आमचे आहेत असोल्याला, त्यानंतर अशोक आहे, पांगरीला, हे सगळे काय म्हणजे सगळं बहुजनांचे आहेत. प्रल्हाद आपले हे आहेत, दराडे मामा आहेत. त्या खरं पाहिलं तर जातीवादाचं बी कुठंच रोवलं जात नाही, कुठंच टिकत नाही. सर्व सामान सर्वसमावेशक सर्वसमावेशक समाजाने आम्हाला मतदान केले, मराठ्यांनी सुद्धा केले, विशेषतः ओबीसींनी फार तुटून आम्हाला मतदान केलं, म्हणून हा यश आज आपल्याकडे संपादन झालेला आहे. असं कोणीही म्हणू शकत नाही की जरांगे फॅक्टर चालला किंवा, कारण मराठ्यांनी सुद्धा आम्हाला मतदान केलं ना, नाही केलं अशातली गोष्ट नाही. आणि त्यामुळेच हा सगळा विजय आहे. का मराठ्यांचे गावं बघा, काही ओबीसीचे गाव बघा, ओबीसीच्या गावात सुद्धा उल्लेखनीय पाच पाचशेची लीड आहे, चार चारशेची लीड आहे. त्यामुळं असं काही म्हणता येत नाही, असं काही चालत नाही. विकासाच्या पुढे हे सगळे गणित फोल ठरतात. आणि विश्वास लोकांना एक विश्वास होता की बोर्डीकर एक, आणि मागच्या तीस चाळीस वर्षापासून जे लोक अनुभवतात ते अनालिसिस करतात, ते लोक एकदम असे काही कुठे हे करत नाही. त्यामुळे लोकांना विश्वास होता आमच्यावरती, सर्वांना या तिघांनाही चान्सेस दिलेले होते आणि त्यामध्ये आम्ही लोकांनी आम्हाला सरस ठेवून आम्हाला निवडून दिले. एवढंच बोलणं.
श्रेय कोणाला देणार आपण?
सर्वसामान्य ग्रामीणच्या जनतेला मी श्रेय देणार, विशेषतः शेलू आणि ग्रामीणची जनता जी आहे ह्या लोकांनी सर्व काही मेहनत करून हे केले. तसं आमच्या चारठाण्याचा आमचे इंद्रजीत आहे युवक नेता, आमचे डासळकर आहेत, आहेत बरंच, गोरे साहेब आहेत आमचे सचिन गोरे, त्यांनी शहर सांभाळलं. पण आता ह्या संबंध गोष्टीला सगळ्यांना श्रेय जाते, पण विशेषतः ग्रामीण भागाला, ग्रामीण मराठा ग्रामीण मतदारांना विशेषतः त्यांनीच हे खेचून आणले.
जे विजयाचं श्रेय काय काय म्हणताल आपण?
विजयाचं श्रेय म्हणजे आमच्या बोर्डीकर परिवारावरती जे जनतेचं प्रेम आहे हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्या जनतेचा आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांचं श्रेय आहे. धन्यवाद.
तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी संपन्न झालेली अटीतटीच्या या सामन्यामध्ये या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेच्या सत्ताधारी भाजपच्या आमदार मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांनी या ठिकाणी दणदणीत विजय प्राप्त केलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या उपस्थित आहे या ठिकाणी त्यांच्या मातोश्री. काय म्हणतात काय आज आज आपला विजय झालेला आहे?
विजय झाला आणि विजय होणार हे आम्हाला माहित होतं, निश्चित होतं. आम्ही बिलकुलही डगमगलेलं नव्हतं की शंभर टक्के आपला विजय होणार, कारण आपल्या कामाची पावती
जातीचं हा जातीचं राजकारण समीकरण करलं गेलं.
कोणी किती बी जातीचं राजकारण करो, पण जातीवाल्यांना माहित आहे आम्ही काय आहेत आणि कोणाबरोबर कसे वागतो. ते लोकांनी किती प्रचार केला त्याला जनतेने हाणून पाडलं.
आता या विजयाचं श्रेय कोणाला?
विजय जनतेला, जनतेमुळे विजय, त्यांच्यामुळे मी.
जनतेला. या ठिकाणी त्यांच्या मातोश्री होत्या, त्यांचं म्हणणं आहे की जनतेचाच विजय आहे आणि मेघनाधर बोर्डीकर यांनी देखील आपल्याला हे सांगितले. तसेच गंगाधर बोर्डीकर यांच्या देखील आपण त्यावेळेस बोलणं केलं, त्यांचं पण म्हणणं होतं की सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी आम्हाला पाठिंबा दिला म्हणून बोर्डीकर परिवार पुन्हा एकदा विजयाचा श्रेय खेचून आणण्यात यशस्वी झाला. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.